श्री स्वामी समर्थ यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी Anjali vilog. मला तुम्ही डीपीवरून तुम्हाला कळलंच असेल, थंबनेलवरून की मला काय दाखवायचं आहे हे. तर हे मला पार्सल आलेले आहेत, ते मी भावाचं लग्न आहे आमच्या म्हणून मी मागवलं आहे. पोरीसाठी नेकलेस वगैरे मागवलं. मी म्हटलं एखाद्या टाईमला तुम्हाला शेअर करावं, त्यासाठी तुम्हाला मी हे शेअर करण्यासाठी मी हा व्हिडिओ टाकते. आणि कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा.
आता काय ना बघ.
आमच्या अनुने जरा सगळं बारक्या बायना जरा फोड फोडलेलं आहे, तिला दमच नसतो, कुठल्याच गोष्टीचा दम नसतो. हे इकडे बघा, व्हिडिओ काढताना सुद्धा इथे आहे. मग हिला दम नसतो, घरात काही येऊ दे. मग हे हे ऑलरेडी पहिलाच फोडलेलं आहे, तर सॉरी बरं का.
अगं ते नको.
हे तुम्हाला दाखवेन. हे हे काय तुम्हाला कळतच असेल, हे टेडीचे फोटो आहे.
हे बघ.
हां, हे टेडीचे फोटो आहेत. हे टेडी दिसतोय ना, हे टेडीचे फोटो आहेत. आणि हे मग आहेत की आपण ब्रश वगैरे सग किंवा लायटर वगैरे आपलं ठेवायचं असेल, सुरी वगैरे ठेवायची असेल तर हे तुम्ही सेफमध्ये ठेवू शकता, लहान बाळाच्या हातातून वरती. मी हे त्याच्यासाठीच मागवलेलं आहे की घरामध्ये हे उपयोगी पण आहे. ब्रश आपले इकडे तिकडे कुठे बाथरूममध्ये पडलेले असतात, मग ते पड पडलेले असतात, त्या कारणाने मी हे मागच्या टायमाला मागवलं पण आले नव्हते, म्हणून यंदा परत मी ट्राय केला की मागवण्यासाठी, तर हे कन्फर्मली आज आले. तर आमच्या अनुने बघितलं तसं आमच्या अनुने सगळं फाडून टाकलं, त्याला खोलून बघितलं. हे जेव्हा मी सेट करेन तेव्हा मी तुम्हाला परत एकदा व्हिडिओ करून दाखवेन की हे सेट झालेलं आहे करून. हे माझं दुसरं पार्सल आहे.
काय नाही.
हे म्हणजे आपल्याला तर लेडीज असलो, कुठे कार्यक्रम असू दे, कुठे काही असू दे, फंक्शन असू दे, आपल्याला लिपस्टिक लागतेच. तर मी ही एक वेगळी लिपस्टिक मागे मागवली आहे, जी स्मोक लिपस्टिक आहे.
हे बघ. हे बघ, तुला कळलं का?
त्याची क्वांटिटी कमी आहे का, कारण की आपण मोठ्या लिपस्टिका घेतो, ते कसे ते एक्सपायर वगैरे होऊन जातात, ते आपल्याला कळत नाही. मग ही कमी क्वांटिटीमध्ये लिपस्टिक आहे की ती आपली संपलं की लवकरच संपून जाईल आणि तुम्हाला ही आवडेलसुद्धा.
दीदी, अरे बोल. अला.
ही खूप छान वाटते मला. मग ही जेव्हा मी ट्राय करेन तेव्हा तुम्हाला दाखवेनच, पण आत्तासुद्धा मी तुम्हाला हे खोलून ओपन करून दाखव दाखवणार आहे. मग ही सुद्धा कशी वाटली ती तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
हे बघ.
आता ही meshoच्या पार्सलमध्ये ही डायरेक्ट अशीच आलेली आहे, ह्याला बॉक्स वगैरे काही नव्हता, तर मी हे पिशवीतून काढलेली आहे. आणि ही बघा, ही
हे बघ कोणी.
ही बघा, हा बॉक्स असा असा आहे आणि ह्याच्या आतली लिपस्टिक तुम्ही बघाल तर तुम्ही बघून हैराण व्हाल.
हे बघ. हे बुवा. हे बघ. उवी. उवी, हे बघ. हे बघ. हे बघ ना. हे कानातली पण आहे.
हे बघा, ही दिसते तुम्हाला, ही अशी ही लिपस्टिक आहे, स्मोक प्रॉपरली सिगरेटसारखी आहे, ओरिजिनल सिगरेट नाही.
एवढंच आहे. हे कानान बघते मी. हाय.
ही अशी लिपस्टिक आहे,
हो तर लय तुंजले.
कशी दिसते ती मला नक्की सांगा.
हे बघ.
आणि ही इथून खालसून ओपन होते अशी.
हे माझं सोन. हे माझं आहे.
बाळ ही जरा झाकण काढ. हे
का
आणि
इकडची कानातली ओवी त्यातली कानातली.
ही मला खूप भारी वाटली मला, म्हणून मी मागवल्या. ह्याच्यात क्वांटिटी पण खूप छान आहे, क्वांटिटी एवढी आहे.
हे बघ ओवी कानातली, ओवी हे बघ कानातली.
तुम्ही डेली यूजला तुम्ही वापरू शकता किंवा कुठे बाहेर जायचं असेल तर तुम्ही ही पर्समध्ये आरामात तुम्ही ठेवू शकता.
हो मी घालणार आहे ही असली सोनीवाली.
कशी तुम्हाला वाटली ती सांगा.
तुझी आहे ना?
ही मी लावल्याच्या नंतर मी परत तुम्हाला एकदा मी हे सांगेन की रिव्ह्यू देईन की कशी आहे करून.
माझी आहे. आणि तिथे आपल्या दोघांची सेम आहे.
तुम्हाला मागवायची असेल तर मी लिंक पण देईन, पण तुम्ही तसं मला कमेंटमध्ये सांगा की लिंक मला द्या करून, मग मी लिंक पाठ देईन आहे कमेंटमध्ये.
याच्यात दोन आहेत पण तुझ्यात दोन आहे.
माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कमेंट लिंक असेल तुम्हाला.
आपण दोघ
आणि शेवटचं पार्सलसुद्धा आमच्या बाळाने ओपन केलेलं आहे. हे नेकलेस आहे जे आपण डे कार्यक्रमात वगैरे आपण घालू शकतो बाहेर जाताना वगैरे. हे असे सिंगल पीस आहे, सिल्वर, हे सिल्वर आहे,
आम्ही डब्बी मी कोलून बघ.
हे गोल्डन आहे. ते तुम्ही बघा. तुम्हाला घातल्यावरती मामाच्या लग्नात ती घालणारच आहे, तर तुम्हाला मी परत व्हिडिओ टाकीनच. पण हे दिसायला पण खूप सुंदर आहे. असे तीन कॉम्बो आलेले आणि हे डबल लेअरचं आहे, पण हे पण खूप छान वाटतं. हे गळ्याभोवती घालतात. हे तर प्रत्येकाला जी
माझे माझे माझे
मुली आहेत त्यांना तर माहितीच आहे. फॅ फॅ काय म्हणतात, ट्रेंडमध्ये आहे, ट्रेंडमध्ये. तर नक्की सांगा हा ब्लॉग्स कसा आवडला. आज नुसतं तुम्हाला गिफ्टसाठी मी व्हिडिओ केलेला आहे,
मी एकदा घालून बघते.
मग नक्की सांगा मला कसं वाटलं. हे आमचं इथे पिल्लाचं चाललंय घालाय घालून बघायचं.
घालून
गेल्या टायमाला पण त्यांच्या मावशीने दिलेलं होतं, पण पोरीने घातलंच नाही ते. यांना म्हटलं आता मागवलं तर बघू पोरी घालतात का. मग त्या दिवशी लुक लय खूपच भारी दिसणार.
हे बघ, हे बघ. मम्मी
थांब ना बाळा, असं दाखवूया की. हे हे असं गायब होते असं घालतं. मान तू सरळ कर. हे असं गायब होते असतं. असं हे लाईटिंग वगैरे असते ना, लाईटिंगमध्ये खूप चमकतं, म्हणजे खूप चेहरा ते शाईन पण येते.
मम्मा हे लाव ना.
Thank you. Shri Swami Samarth. बा बोल.
श्री स्वामी समर्थ.
जर आवडलं असेल तुम्हाला आमचा ब्लॉग तर शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा.
मम्मा हे घाल ना.